मुंबईला परीक्षा दिली. त्यानंतर हैदराबाद रामोजी फिल्म सिटीचे मालक रामोजी राव त्यांच्या मालकीचं E T V news network आणि ई टी व्ही मराठी हे त्यावेळेस महाराष्ट्रातलं सर्वाधिक लोकप्रिय न्यूज चॅनेल होतं. त्यावेळेस बाकीच्या चॅनेलचा जन्मही झाला नव्हता. आणि मग महाराष्ट्रामधले जे सर्वाधिक लोकप्रिय न्यूज चॅनेल्स होते त्यामध्ये क्रमांक एक वरती ई टी व्ही मराठी होती आणि दुसरं एक चॅनेल होतं दूरदर्शनचं सह्याद्री. दोनच न्यूज चॅनेल्स वरती बातमीपत्र दिसत होती. आणि मी मुंबईमधून हैदराबाद, हैदराबादहून नांदेड आणि नांदेडहून माझी पोस्टिंग झाली हिंगोलीसाठी, हिंगोली, वाशिम त्या जिल्ह्यांच्यासाठी. नांदेडला काही दिवस राहिल्यानंतर ज्यावेळेस हिंगोलीला गेलो त्यावेळेस माझ्यासमोर राहण्या खाण्याचा प्रश्नही निर्माण झाला होता आणि आपल्याला रूम कुठं भाड्यानं मिळेल असा प्रश्न त्या ठिकाणी मला भेडसावत होता. कारण मी नवीन गेलो होतो त्या भागामध्ये. नाही म्हणायला हिंगोलीमधनं मी अनेकदा फिरलो होतो, परंतु तिथं गेल्यानंतर मी यशवंत सेनेत काम करत होतो, त्यामुळे लवटे मामा वगैरे बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विशाल हराळ म्हणून त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते होते, त्यांचं मेडिकल होतं. विशाल हराळचं मेडिकल कुठं आहे ते विचारत विचारत मी विशाल हराळ यांच्या मेडिकलमध्ये गेलो आणि त्यांना म्हटलं की विशालदा मला रूम पाहिजे. मग विशालदाला रूम पाहिजे म्हटल्यानंतर विशालदा म्हटला ठीक आहे, म्हटलं काय अडचण नाही, जरा महादेव जानकर यांच्याविषयी, जानकर साहेबांच्या विषयी गप्पा झाल्या, चळवळीवरच्या गप्पा झाल्या, समाजावरच्या गप्पा झाल्या आणि मला विशालदानं सांगितलं की आमच्या इथं काही रूम नाही, परंतु तुम्हाला रूम उपलब्ध होईल असा मी माणूस जोडून देतो, बरोबर. आणि मग त्यांनी पंजाबराव हराळ साहेब यांना फोन केला आणि ते देतो तुम्हाला, तुम्हाला ते व्हिडिओ देतो, काय काळजी करू नका. पंजाबराव हराळ साहेब यांना फोन केला, हे मला भेटायला आले त्या ठिकाणी आणि यांना उत्सुकता होती की ई टीव्ही मराठी सारख्या एवढ्या मोठ्या न्यूज चॅनेलला आपल्या समाजाचा माणूस या ठिकाणी आलेला आहे आणि त्याला आपण भेटलं पाहिजे, आणि विशेष म्हणजे तो चळवळीमधला आहे. आणि हे मला भेटायला आले आणि मला म्हणाले की पांढरे साहेब इकडे तिकडे करण्यापेक्षा तुम्ही माझ्यासोबत चला आणि आमच्या इथंच थांबा, आपण रूमचं नंतर बघू. मग घरी घेऊन गेले मला आणि घरी घेऊन गेल्यानंतर त्या दिवशी माझ्या जेवणाची व्यवस्था केली, यांच्या इथंच मी राहिलो आणि राहिल्यानंतर एक दो पहिले एक दोन चार दिवस यांच्या इथं मी राहिलो, पण आपल्याला बी थोडंफार काहीतरी कळतंय की बरोबर की नाही, आपण किती दिवस राहणार आपल्या पाहुण्याच्या घरी. पण कोणतीही ओळख पाळख नसताना केवळ आपल्या समाजचा आहे म्हणून त्यांनी माझी पहिल्या चार दिवसांसाठी या ठिकाणी ते म्हणून तुम्हाला कंटाळा येईस तोपर्यंत राहावा. आणि नंतर मग त्यांनी आपल्याच रूमच्या पाठीमागं माझी राहण्याची सोय केली. त्यांनी त्या ठिकाणी खोली बघितली आणि मला म्हणले, पांढरे साहेब तुम्ही या ठिकाणी राहावा. मला खोली त्यांनी उपलब्ध करून दिली. विशेष म्हणजे जवळपास पहिले तर आठ दिवस स्वतःच्या घरातून मला जेवण वगैरे देत होते. म्हणजे इतकं नितांत प्रेम समाजावरती करणार हा माणूस आणि हिंगोली जिल्ह्यातून आज या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेला आहे. विशेष म्हणजे दोन हजार सात आठ ची ही गोष्ट आहे, साधारणपणे सोळा सतरा वर्ष होऊन गेली त्या घटनेला आणि आजही त्यांचं माझ्यावरचं प्रेम जे आहे ते कमी झालं नाही. मी मगापासून ते माझ्या मागे लागले होते अंकुशदा की आपण चहाला जाऊया, चहाला जाऊया. मग आम्ही चहाला गेलो शालिवान तात्यांच्या बरोबर, चहा घेतला. चहा घेतल्यानंतर तिथेही बिल देण्यासाठी यांची धडपड चालू होती. माघारी आलो, आम्ही इथं बसलो. बसल्यानंतर आम्ही हे सगळं स्टेजवरचा नजारा बघ बघत होतो. सहज मी आपलं म्हटलं बराच वेळ मोबाईल बघितला नाही आणि मोबाईल बघितला तर मोबाईल बघितल्यानंतर त्याच्यावरती एक मेसेज आला होता. मेसेज काय होता माहितीये तुम्हाला? Your credit your account has been credited. आता त्यांनी किती अमाऊंट दिली मी तुम्हाला सांगत नाही, पण त्यांनी माझ्या अकाउंटला आज देखील पैसे टाकले. मग मी म्हटलं, दादा कशासाठी टाकले म्हटले हे पैसे, काय गरज होती, मी तुम्हाला मागितलं नव्हतं म्हटले पैसे. मला म्हणले, आणि तुम्हाला माहिती आहे म्हटलं आता काय म्हणजे मी काय त्या परिस्थितीमध्ये नाहीये. तर मला ते काय म्हणाले की अमोल दादा तुमची धडपड आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी बघतोय म्हणते, घरदार सोडून तुम्ही फिरताय म्हणते, मेंढरांच्या मागे जाताय, सगळीकडे बाळमामाकडे जाताय, हुलजंतीच्या मालिंगराला जाताय, आरेवाडीच्या बिरोबाला जाताय, पट्टणकडोलीच्या विठ्ठल बिरोबाला जाताय, सगळीकडे तुम्ही फिरताय, सगळीकडच्या बातम्या कव्हर करताय, आम्ही तुम्ही ते सगळं आहे ते आम्ही बघत असतोय म्हटले, आणि कोणाला सांगू नका म्हटले. तर अशा पद्धतीनं समाजावरती निरपेक्ष वृत्तीनं प्रेम करणारे अनेक लोक आज या समाजामध्ये आहेत. मला त्यांचा अभिमान आहे आणि खरं आपलं ऍसेट, आपली संपत्ती आहे, लक्षात ठेवा. त्यांनी एक रुपया दिला की दहा रुपये दिले की दहा लाख दिले ते महत्वाचे नाही, पण त्यांची देण्याची जी भावना आहे ती किती आहे बघा. मी अं, त्यांची ओळख करून देण्यापेक्षा त्यांना म्हणतो की तुम्हीच तुमची ओळख करून द्या. आणि विशेष म्हणजे आता त्यांनी नोकरीचा देखील राजीनामा दिलेला आहे. नोकरी करत होते आणि नोकरीचा राजीनामा देऊन सुभाष सर त्यांना समाजकार्य करायचं आहे. हिंगोलीमध्ये मोठ्या प्रमाणावरती धनगर समाज आहे. हिंगोलीमध्ये जवळपास अडीच तीन वर्ष मी राहिलो.
माझ्यावरती तिथल्या समाज बांधवांनी नितांत प्रेम केलं आणि त्यावेळेस हिंगोली जिल्ह्यातला कळमनुरी विधानसभा मतदारसंघ आहे तो मला विशेष आवडायचा, कारण त्या मतदारसंघामध्ये आपल्या समाजाचं माझ्या तालुक्यासारखंच फार मोठं मतदान आहे आणि तिथून आपल्या समाजाचे व्यंकटराव नाईक जवळपास पंधरा वर्ष आमदार होते सलग, बरोबर ना, विठ्ठलराव नाईक. आणि आता त्यांचा मुलगा चंपक, हा चंपकराव, ते त्या ठिकाणी कार्य करतायत. आता यांनी देखील राजीनामा दिलेले अनेक कार्यकर्ते आहेत हिंगोली जिल्ह्यामध्ये. त्या जिल्हा छोटा असला तरी पाच तालुके, तीन विधानसभा मतदारसंघ त्या जिल्ह्यामध्ये. मी पंजाबराव साहेबांना विनंती करतो की हराळ साहेब, तुम्ही जरा तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
मी पंजाबराव हराळ पाटील, राहणार हिंगोली जिल्हा, माझं गाव सेनगाव तालुक्यामध्ये. मी बारा जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवला पोलीस खात्यामध्ये नांदेडला लागलो होतो आणि नांदेडमधून दोन हजार तीनला हिंगोली जिल्हा नव्याण्णवमध्येच निर्माण झाल्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बदलून आलो. पण ते आमचा म्हणजे मदर डिस्ट्रिक्ट असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये पुन्हा परत आलो. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जसं पोलीस खात्यात म्हणतात समजा स्थानिक गुन्हे शाखा, ट्रॅफिक आणि एस पीचे ऑफिस, डी एस पीचे ऑफिस अशा चांगल्या कार्यालयामध्येच मी पूर्ण माझी नोकरी केलेली आहे आणि चांगली नोकरी टॉपमध्येच केलेली आहे. आणि पंचवीस वर्ष नोकरी केली आणि नोकरी करून मी आता मागच्या बारा तारखेला पोलीस खात्यातून बाहेर आलेला आहे. म्हणजे एक महिना झाला मला नोकरी सोडून, राजीनामा मंजूर झाला आणि त्या पोलीस खात्यात मी सोडलेलं आहे. तरी शासनाचे मला पेन्शन सुद्धा लागू झालेले. आमचे लक्ष्मीनारायण साहेबांसुद्धा तत्कालीन गृहमंत्री जे होते त्यांच्यासोबत वाद झाल्यानंतर ज्यांनी आमची भरती घेतली त्या एस पी साहेबांनी सुद्धा नोकरीचा राजीनामा दिला. आता ते सुद्धा काही दिवस त्यांनी जनसेना पार्टीमध्ये काम केलं होतं. मागच्या वेळेस त्यांनी जनसेना पार्टीचा राजीनामा दिला आणि योगायोगानं जनसेना पार्टी यावेळेस आंध्र प्रदेशमध्ये तिचा रेशिओ जे आहे शंभर टक्के आलेला आहे. त्यांनी जे खासदार उभे केले आणि एकोणीस आमदार उभे केले ते पूर्णच्या पूर्ण त्यांचे निवडून आले. ते नाव माहीत असेल तुम्हाला त्या उपमुख्यमंत्र्याचं, पवन कल्याण म्हणून. आणि योगायोगानं पांडे साहेब म्हणजे समाजामध्ये जे वृत्तपत्र विभाग आहे, आजही आमच्या जिल्ह्यामध्ये अवस्था अशी आहे की समाजाचे कोणीही म्हणजे कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये नाहीत, इलेक्ट्रिक मीडियामध्ये नाहीत, सर्व जे चॅनल आहेत हे दुसरे दुसरे आहेत. योगायोगानं पांढरे साहेब तिथं आले आणि तिच्यासोबत एक लोकमतले उपसंपादक म्हणून बाळासाहेब काळे आले आणि या दोघांसोबत आमची गट्टी जमली.
पांढरे आणि काळे दोघ जण एका वेळेस पत्रकार हिंगोली, काळे पांढरे एकत्रित आले.
<laughs>
बाळासाहेब काळे आता परभणीला दैनिक लोकमत आहेत उपसंपादक, सहाय्यक संपादक आहेत.
हा, आणि ते आता लोकमतमध्ये आहे सध्या. आणि हे आल्यानंतर थोडीशी उणीव तिथं भरून निघाली. नंतर काही दिवसाच्या नंतर पांढरे साहेब सुद्धा तिथून गेले आणि काळे साहेब सुद्धा हिंगोली जिल्हा सोडला त्यांनी. आणि गेल्यानंतर आज आज परिस्थिती अशी आहे की कुठल्या वर्तमानपत्रामध्ये आपला जवळचा माणूस कोणी सांगायसारखा नाही आणि कोणी नाही. ते म्हणतात लग्न कोणाचे असो पण वाड्या आपला पाहिजेत, तसं आपल्या बातम्या देण्यासाठी कोणतरी आपला माणूस पाहिजे. तर त्यावेळेस पांढरे साहेब होते, काळे साहेब होते आणि त्यावेळेस त्या बातम्या लागायच्या. आम्ही ज्यावेळेस काम करायचो त्यावेळेस जवळजवळ वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आमच्या दररोजच्या बातम्या येत होत्या. आणि अलीकडच्या काळामध्ये आज मी नोकरीतून बाहेर निघाल्यानंतर सुद्धा बातम्या आलेल्या नाहीत. आम्ही सोशल मीडियातून दिल्या, पण कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये त्याप्रमाणे ज्याप्रमाणे बातम्या यायला पाहिजेत त्याप्रमाणे काही आल्या नाही. आणि पांढरे साहेबांमुळं जी ऊर्जा आहे समाजामध्ये तिथं ऊर्जा निर्माण झाली. आणि हे अधूनमधून कॉर्नर मिटिंग घ्यायचे, बैठका घ्यायचे, समाजामध्ये जागृती करायची. आणि याच्या माध्यमातून आम्ही जानकर साहेबांना सुद्धा जे काय म्हणतात त्या काळात आर्थिक मदत वेळोवेळी करत राहिली ते दोन हजार चौदा पर्यंत. त्यांनी ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हापासून आम्ही अर्थदान थोडंसं कमी केलं त्यांना देणं. आणि सामाजिक कार्यामध्ये पांढरे साहेब असल्यामुळेच आम्ही पहिला प्रयोग हिंगोली जिल्ह्यामध्ये आल्याच्या होळकरांच्या मिरवणुकीचा केला. स्टेज प्रोग्राम सर्वच करायचे, पण मिरवणूक काढण्याचा पहिला प्रयोग आम्ही हिंगोलीमध्ये केला. त्यानंतर सेनगाव तालुक्यावर सुद्धा केला. आणि सामाजिक उपक्रम वेगवेगळे छोटे मोठे राबवत राहिलो. त्याचा फायदा असा झाला की त्या जिल्हा आमचा छोटा आहे, तीन विधानसभेचा जिल्हा आहे, त्यावेळेस आपले सात ते आठ जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. नंतर थोडंसं काम आम्ही मागच्या दहा पाच वर्षामध्ये हळूहळू कमी केलं, यावर फक्त एक जिल्हा परिषद सदस्य निवडून आला. तर जे सोशल इंजिनिअरिंग जे म्हणतो आपण ते जर राबवलं तर समाजामध्ये कुठेतरी समजा त्याचा फायदा होतो आणि कोणीतरी करत आहे म्हणून त्याचा फायदा दुसऱ्याला मिळत असे. जसं आता आरक्षणामध्ये होते, पहिल्यांदा आपल्याला एकोणनव्वद मध्ये आरक्षण मिळालं, त्याच्यामध्ये आनंद कुमार पाटील असो, इकडे ते आपले पी के कोकरे असो, शेंडगे काका असो, यांनी सर्वांनी म्हणजे कष्ट केले. त्यावेळेस आपल्याला तुटपुंज कसं काय होणार, साडेतीन टक्के आरक्षण मिळालं आणि त्या साडेतीन टक्क्यामुळे आम्ही सुद्धा पोलीस खात्यात लागलो. जर साडेतीन टक्के नसतं तर आपण म्हणून असं ओबीसी कुठं लागतो, आपण कुठं जाणार, कशाला भरती करायची. पण आपल्यासाठी राखीव जागा थोड्याफार प्रमाणात राहिल्या, अनुशेष राहिला आणि त्यामुळे आम्ही लागलो. आणि आता सुद्धा आपले जे बरेच दिसतात तुम्हाला डॉक्टर वगैरे दिसतात, हे दिसतात त्या साडेतीन टक्क्यामुळं. आणि जे आता पोकळी आहे, समाजाची संख्या खूप मोठी आहे, आरक्षण आहे घटनेमध्ये आणि घटनेमध्ये आपल्याला आरक्षण आपलं आपल्याला मिळायला पाहिजे. याच्यासाठी आता माऊलीदादा हळनवर आणि बाकीचे सर्व टीम ही उपोषणासाठी इथं बसलेली आहे. यांना पाठिंबा देण्यासाठी खास हिंगोलीवरून मी आलेला आहे. एक समाजाचा बांधव म्हणून जसं रामाच्या त्या ह्याच्यामध्ये काम केलं होतं, त्या कामदार खारीनं खारीचा वाटा उचलला होता, तसं समाजाच्या कार्यामध्ये आपण थोडं कसं होईना खारीचा वाटा उचलाव म्हणून इथं आलेला आहे. आणि माझा हिंगोली जिल्ह्यातर्फे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यात एक राज्य मल्हार युवक संघटन आहे, त्या संघटनेतर्फे माऊलीदादा हळनवर आणि पूर्ण टीमला आमचा तन मन धन या सर्व गोष्टींनी पाठिंबा आहे. आता याच्यानंतर अमोलदादा बोलतील.
आणि आणि आणखीन एक दोन प्रश्न विचारूया आपण. मला एक सांगा, हिंगोली जिल्हा म्हटल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभा राहतो ते औंढा नागनाथ आणि पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा सर्वात मोठा ठसा हिंगोली जिल्ह्यामध्ये उमटलेला आहे.
जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या बारा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये अंकुशदादा नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वरला गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्या मंदिराचा जीर्णोद्धार देखील पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मला नाशिकच्या शिर्डी साईबाबा मंदिरामध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी जेवढ्या मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती, त्या खालोखाल किंबहुना तेवढीच गर्दी त्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये देखील होते. हेमाडपंथी बांधकाम आहे, जसं हेमाडपंथी म्हणजे बांधकामांच्या त्या वेगवेगळ्या शैली असतात. मला माझे मित्र दत्ता होरगळ जे आहेत त्यांनी सांगितलं, काही बांधकाम युरेशियन शैलीमधले असतात, म्हणजे मुंबईमधलं जे आपण Gateway of India, C S T वगैरे जे बघतो ते युरेशियन शैलीमधलं आहे. काही शिवकालीन बांधकाम आहेत म्हणजे आपले गडकिल्ले वगैरे, काही बांधकाम शाहूकालीन आहेत. तशाच पद्धतीनं हेमाडपंथी बांधकाम जे आहेत ती बांधकाम आणि त्या बांधकामांचा जीर्णोद्धार करण्याचं काम आपल्या लोकमातेनं केलेलं आहे. आणि असं एक भव्य दिव्य अत्यंत सुंदर असं आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक औंढा नागनाथचं मंदिर आहे. श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती, खूप मोठी रांग त्या ठिकाणी लागलेली असते. मी ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस मला माहित होतं या मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. आणि त्यावेळेस मी एक बातमी देखील ई टीव्ही मराठीला केली होती की ज्या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा असावा. बातमी केली पण ते स्वप्न माझं अपूर्ण राहिलं होतं, कालांतराने ते स्वप्न पूर्ण झालं. आणि आता मला वाटतं दुसरा पुतळा या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा कळमनुरीमध्ये उभारला आहे, उभारण्यात येतोय. उभारला घेऊ अनावरण झालं का त्याचं? उभारला ना? कधी त्याचं अनावरण झालं? झालं का? हा, ठीक आहे. तर ह्या अशा हिंगोली जिल्ह्यातून तुम्ही आला आहात, तुम्हाला अभिमान वाटतोय का या गोष्टीचा? सगळ्या म्हणजे पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा ज्या जिल्ह्यामध्ये उमटलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये राहण्याचं भाग्य आपल्याला मिळालेलं आहे.
अगदी बरोबर आहे. औंढ्यामध्ये तहसीलदार होते नामदेवराव बेंगाळ आणि माधवराव नाईक यांनी खूप मोठ्या शर्तीने प्रयत्न करून तत्कालीन आमदार गजाननराव घुगे यांनी त्यांना विरोध केला होता आणि त्यांचा जागा त्यांना आम्ही दुसऱ्या इलेक्शनमध्ये दाखवून दिली.
त्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पुतळा उभारू दिला नाही, तो पुतळा आम्ही बाहेर उभारला आणि पूर्ण समाजाने त्यावेळेस निधी गोळा करून पुतळा उभारला. त्याच्यानंतर आता आम्ही शेनगावमध्ये सुद्धा सहा हजार स्क्वेअर फूटची जागा रोडला नगर परिषदकडून घेतलेली आहे. तर त्या एन ए लेआउट होणार आहे. होण्या झाल्याच्या नंतर ती जागा तिथं सुद्धा आम्ही अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक उभारणार आहोत. पुतळा पुतळ्यासोबत स्मारक, स्मारकामध्ये म्हणजे सर्वच राहणार, त्याच्यामध्ये वाचनालय वगैरे असणार, सर्वच असणार, ते शेनगावमध्ये करून घेणार आहेत. आणि कालचे जे पुण्यतिथी झाली महाराणी अहिल्यादेवी होळकरांची शनिवारी पुण्यतिथी झाली मागच्या, तर हिंगोलीमध्ये म्हणजे कळमनुरी मतदारसंघामध्ये एक पुतळा तिथल्या तत्कालीन म्हणजे जे आमदार आहेत त्यांनी उभारला. आणि त्या दिवशी आम्ही महेश्वरला गेलो होतो अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यतिथीसाठी, म्हणजे आम्ही मध्य प्रदेशमध्ये होतो आणि त्याचे पाऊस खूप मोठ्या प्रमाणात चालू होता. त्याच्यामुळं तरी सुद्धा समाजामध्ये जी स्पिरिट आहे, समाजाचे भरपूर लोक म्हणजे हिंगोली जिल्ह्यामधले पूर्ण रस्ते बंद पडले होते, तरी सुद्धा हजार एका जवळपास लोक त्या कार्यक्रमासाठी आले आणि त्या पुतळ्याचा अनावरण त्यांनी करून घेतला. त्या पुतळ्यासाठी म्हणजे महात्मा साहेब येणार होते, पडळकर येणार होते आणि आपले म्हणजे दुसरे काय आठवत नाही नाव, त्या ते येणार होते, पण या पावसामुळे ते इकडेच अडकले. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या इकडं म्हणजे जुन्या काळामध्ये मुसळधार म्हणतात, आताच्या काळात म्हणतात काय म्हणतात ढगफुटी झाले, अशा प्रकारचा पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये झाला होता. तरी सुद्धा पुतळ्याचं अनावरण करून घेतलं. आणि समाज त्या भागामध्ये आजही समाज समाजामध्ये जे स्पिरिट आहे एकदम चांगल्या प्रकारे समाज विस्थापित करण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे धरणं करून कुळ कायदा सिलिंग कायदा लावून तरी समाज विस्थापित झाला नाही. पंच्याहत्तर वर्षानंतर पुन्हा त्या लोहा काय काय म्हणतात नदीतल्या लोहारासारखा पुन्हा उठून उभा राहत आहे. आणि एक तर नव्या जोमानं नव्या ताकदीनं समाज हा पूर्ण महाराष्ट्रामध्येच आता उभारला, हे पुढचा काळ आपलाच येईल आणि सर्व क्षेत्रामध्ये आपण अग्रेसर राहू. त्यासाठी एकच म्हणतो मी, महात्मा फुलेचा शब्द जसं विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना विद्या गेली, विद्येविना शूद्र खचले, एवढे अनर्थ कशाने केले म्हणजे एक अविद्येने केले. त्यासाठी विद्या खूप महत्वाची आहे. घरामध्ये तुमच्या किती म्हणजे कुटुंब श्रीमंत जर असेल आणि जर शिक्षण नसेल तर त्या कुटुंबाचा ऱ्हास होतो. त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या पुढे मी आहे. मी बाकी माझ्या कुटुंबाविषयी काही सांगणार नाही, पण मराठवाड्यातले जे आहे पहिले पाच जिल्हे होते, आता आठ झाले. पाच जिल्ह्यातले पाच मोठे जमीनदार होते, त्याच्यापैकी माझे कुटुंब होतं पंच्याहत्तर वर्षाच्या अगोदर. फक्त शिक्षण नसल्यामुळं आमच्या वेळ आली, शेवटच्या टप्प्यामध्ये पोलीस खात्यात येऊन नोकरी करण्याची वेळ आली. ज्या गावामध्ये जे कुटुंब पूर्ण गाव आमच्या कामाला राहत होतं, शेवटी आम्हाला दुसऱ्याच्या कामाला जाण्याची वेळ आली. हे कशामुळे की एक अविद्येमुळं. त्यासाठी शिक्षण हे खूप गरजेचं आहे, प्रत्येकाने शिकलं पाहिजे. आपण आपले पारंपरिक व्यवसाय सांभाळले पाहिजे, पण कुटुंबातल्या दोनपैकी एका मुलाला तरी चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. एका कुटुंब एकानं म्हणजे मेंढ्या जरी ओळ्या तरी चालते, पण दुसरा उच्च शिक्षित व्हायला पाहिजे. आणि ज्ञानेश्वर महाराजांना म्हणल्यासारखं हे विश्वसी माझे घर, जगात आपले माणसं कुठेतरी जगात बाहेरच्या देशात सुद्धा गेले पाहिजेत आणि त्याच्याशिवाय जग आपल्याला कळणार नाही. त्यासाठी पहिल्या काळामध्ये लावायचे लोक चतुर्थ चार चार धाम यात्रा करायचे. चार धाम यात्रा त्यासाठी होती की तुम्हाला पूर्ण भारत देशामध्ये काय आहे, कुठे तिथली संस्कृती कसे, लोक कसे हे बघण्यासाठी म्हणजे जाणीवपूर्वक देवाच्या नावाखाली फिरवलं जायचं. आज सुद्धा तसंच आहे. तुम्ही जग बघा, जगाकडे बघा, जगाकडे बघून पावलं टाका. आणि सर्वांना मी सांगतो की व्यसनाधीनता ही नसावी, व्यसन कमीत कमी करा आणि व्यसन सांभाळा आणि समाजाला पुढे नेण्याचा भाव प्रत्येकानं ठेवा. समाजामध्ये आज जी अंधश्रद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत आणि समाज हा पुढे गेला पाहिजे. आपण म्हणतो आपण बाबा काय धनगर समाज हा संस्कृती आहे आणि धनगरापासून सर्व संस्कृती झालेली आहे. जसं मोहम्मद पैगंबर असो, येशू ख्रिस्त असो, चंद्रगुप्त मौर्य असो किंवा सम्राट अशोक असो, हे सर्व आपल्यापासूनच आपलेच होते, आपलेच आहेत. आणि वेगवेगळ्या धर्माचे ते प्रचारक झाले, प्रसारक झाले, पण ते सर्वच मेंढपाळक होते. हे बारकाईने जर गेलं बघितलं तर ते सर्व समाजातील लोक ते मान्य करतात. आपण मुस्लिम समाजात गेलो तर ते सुद्धा म्हणतात मोहम्मद मोहम्मद पैगंबर यांचा मूळ व्यवसाय मेंढ्या वळणीत हा होता. म्हणजे त्यांनी सुद्धा त्याच्या पद्धतीने प्रचार केला, प्रसार केला आणि धर्म वाढवला. पण आपलं मूळ एकच आहे. जसं जसं आपण जसं नदीचा उगम जसं जसं पाठीमागे जाऊ तसं एक असतो, तसे आपली संस्कृती ही एकच आहे. त्यासाठी आपण जगाची संस्कृती आहोत, जगाचे चालक आहोत. आणि आजच आपल्याला आरक्षण मागायची वेळ येत आहे, त्याच्यामुळे की ती संस्कृती आपण चालवली म्हणून आपण मागास राहिलो. आपला मागासपणा हा दूर होण्यासाठी शासनाकडे आपली विनंती आहे की शासनानं दोन हजार चौदा पासून आपल्याला आरक्षण देतो म्हणून वेळोवेळी त्यांनी म्हणजे वेगवेगळे पत्रक दिले होते, हे दिले होते, त्या पत्रकावरती दहा वर्षापासून सत्तेमध्ये आहेत, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये. तर त्यांनी आता इलेक्शन लांबलेले, योगायोगानं आचारसंहिता लांबलेली, आचारसंहिता लागायच्या अगोदर त्यांनी आपल्या समूहासाठी एसटी आरक्षण लागू करायला पाहिजे आणि समाजाची भावना ही लक्षात यायला पाहिजे. ही जर भावना त्यांच्या लक्षात नाही आली तर समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या राजकीय लोकांना प्रचारामध्ये फिरू सुद्धा देणार नाही. हेच या ठिकाणी आपल्याला मी गवाही देतो.
धन्यवाद हराळ साहेब. पोलीस डिपार्टमेंटमध्ये राहून देखील त्यांनी कशा पद्धतीनं सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे ते आपण पाहू शकतो. विशेष म्हणजे हराळ साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की इतिहासामध्ये आम्ही राजे होतो, इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे खरं आहे. ते म्हणाले की आमच्याकडे एवढं होतं, पण आता आम्हाला दुसऱ्याच्या इथं कामाला जायला लागतंय. याचा अर्थ असा आहे की इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे खरं आहे, पण इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे सांगण्यामध्ये तुम्ही वेळ वाया घालवू नका, तर इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका. आणि वेळ आली आहे इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची, असं या ठिकाणी आपल्याला हराळ साहेबांनी सांगितलंय. धन्यवाद हराळ साहेब, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.